नमस्कार. वल्लरी आणि लावण्याचा मास्टर प्लॅन ठरलेला असतो. काहीही झालं तरी ईश्वरी इनोग्रेशनसाठी ऑफिसमध्ये पोचलीच नाही पाहिजे. तर इकडे अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरी खरंच मला माफ कर, मी तुला इथे एकटीला सोडून जातोय, पण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. पण तू ऑफिसमध्ये आल्याशिवाय इनोग्रेशनला सुरुवात होणारच नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. त्यामुळे लवकरात लवकर तू ऑफिसमध्ये ये. तेव्हा लगेच ईश्वरी अर्णवचा हात हातात घेत म्हणते, अर्णव सर तुम्ही नका काळजी करू, मी वेळेवरती इनोग्रेशनसाठी ऑफिसमध्ये पोचेन, माझा शब्द आहे तुम्हाला. आणि लगेच अर्णव तिथून निघून गेलेला असतो. आकाश आणि ईश्वरी बाहेरच उभे असतात. त्यावेळेला नालायक राकेश मात्र ईश्वरीकडे खूपच घाणेरड्या नजरेने बघत असतो. तो म्हणत असतो, किती छान दिसतीये माझी ईश्वरी, पण शेवटी मोका मिळालाच. काहीही झालं तरी मी आज हा मोका सोडणार नाही. आज काही झालं तरी मी तुला माझ्या तावडीतून सुटू देणार नाही. इकडे वल्लरी राकेशला म्हणत असते, काही झालं ना तरी इनोग्रेशनसाठी ईश्वरी पोचताच कामा नये. आणि तिने ईश्वरीला एका खोलीमध्ये कोंडून ठेवलेलं असतं. घरातले सगळेजण निघत असतात. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, पण ईश्वरी कुठे आहे? त्यावेळेला वल्लरी बोलते, ईश्वरीला तर मगाशीच मी घराबाहेर पडताना बघितलं. त्यावेळेला अंजली बोलते, नाही, ईश्वरी असं मला न सांगता जाऊच शकत नाही. काहीतरी मामी मामी तुझा अंदाज चुकतोय. त्यावेळेला लगेच वल्लरी बोलते, नाही गं, मी फक्त बघितलं म्हटलं, बाकी ती कुठे आहे ते मला माहिती नाही, हवं तर तू शोधू शकतेस तिला. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अहो राणी सरकार, अहो गेले असतील की मिस इंदोर त्यांच्या ऑफिसमध्ये, कारण कितीही काही झालं तरी त्या लवकर जाणारच ना, आनंद असेल त्यांना, तुम्ही कशाला उगाच काळजी करताय, तुम्ही चला, मी आलोच थोड्या वेळात. तेव्हा लगेच अंजली बोलते, तुम्ही थोड्या वेळात काय येताय, अहो चला ना तुम्ही आमच्यासोबत. पण त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, प्लीज प्लीज तुम्ही पुढे व्हा, मी आलोच. आणि लगेच अंजली बोलते, ठीक आहे पण लवकर या, मी तुमची वाट बघते. तर इकडे ईश्वरी दरवाजा ठोठावत असते. तिला अडगळीच्या खोलीमध्ये कोंडून ठेवलेलं असतं. ती म्हणत असते, अर्णव सर माझी वाट बघत असतील, आता मी काय करू, कशी जाऊ इनोग्रेशनसाठी, पण काही झालं तरी मला लवकरात लवकर तिथे पोचलं पाहिजे, नाहीतर अर्णव सरांना खूपच वाईट वाटेल. आणि तेवढ्यात घरातल्या लाईट्स गेलेल्या असतात. त्यावेळेला लगेच ईश्वरी घाबरते. ईश्वरी म्हणते, हे सर्व काय चालू आहे, मला भीती का वाटते? आणि तेवढ्यात अडगळीच्या खोलीचा दरवाजा उघडला जातो आणि त्याच वेळेला राकेशची तिथे एंट्री होते. ईश्वरी जेव्हा राकेशला बघते तेव्हा मात्र तिचे धाबेच दणाणतात. तिला काय करावं तेच कळत नसतं. ती खूपच हादरलेली असते. त्यावेळेला ईश्वरी खूपच घाबरते. ती लगेच मोठ्याने बोलते, राकेश तुम्ही, तू इथे काय करतोस? तुझ्यासारख्या निर्लज्ज माणसाला हे सर्व करताना काहीच कसं वाटत नाही?
तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरीला राकेश बोलतो, जिलेबी, माझी जिलेबी, खरं सांगू का, मला खूप आनंद झालाय आता तुला इथे बघून. किती आनंद झालाय ना तो मी तुला सांगूच शकत नाही. किती दिवस या संधीची वाट पाहत होतो, पण आता मात्र ती संधी मिळालीच. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, जास्त शहाणपणा करू नकोस, माझ्या नजरेसमोरून बाजूला हो, नाहीतर तुझी अवस्था खूपच घाणेरडी करेन. तुला माहिती आहे का, माझ्या अर्णव सरांना जर का हे समजलं ना तर मात्र तुझी वाट लागेल वाट. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, लागायची आहे वाट ती लागू दे, तसंही मी त्या गोष्टीला घाबरत नाही, मी कोणत्याही गोष्टीला अगदी दटून सामना करू शकतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी खूपच घाबरते. त्यावेळेला राकेश तिचा हात पकडतो. तर इकडे अर्णव ईश्वरीची वाट बघत असतो. सगळेजण तिथे पोहोचलेले असतात. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ताई अगं ईश्वरी कुठे आहे? त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, ईश्वरी, अरे ईश्वरी कुठे आहे म्हणजे? ईश्वरी तर इथेच असणार ना अर्णव, ती तर आमच्या आधीच निघाले, म्हणजे मी तिला बघितलं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई तुझा नवरा कुठे आहे? त्यावेळेला अंजली बोलते, अर्णव अरे असं का बोलतोयस तू? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ताई सांग ना राजेश जिजू कुठे आहेत? त्यावेळेला लगेच अंजली बोलते, राजेश, राजेश तर घरात आहेत. हे ऐकताच अर्णवचे धाबेच दणाणतात. अर्णव खूपच घाबरतो आणि शेवटी अर्णव अगदी घाईघाईने त्या ऑफिसमधून बाहेर पडतो आणि गाडी चालवत तो खूपच विचार करत येत असतो. तो म्हणत असतो, मिस इंदोर तू काळजी करू नकोस, मी वेळेवरती पोहोचतोय. तेवढ्यात इकडे राकेशनी ईश्वरीचा हात धरलेला असतो. त्याच वेळेला ईश्वरी राकेशच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे अंजली आकाशला म्हणत असते, अर्णव, अर्णव असं का बोललास? यांच्याबद्दल तो एवढा एवढा वाईट कसा काय बोलू शकतो? त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, पुरे, आता इकडे मला काहीतरी केलंच पाहिजे. त्यावेळेला आकाश बोलतो, काय चाललंय? त्यावेळेला लगेच मामा बोलतो, अंजली आज तुला सगळं काय ते स्पष्ट दाखवतो, अंजली चल तू आमच्यासोबत. तेव्हा लगेच अंजली बोलते, मामा काय झालंय मला सांगशील का? तेव्हा लगेच मामा बोलतो, अंजली सांगायची वेळ नाहीये, तुला जर का बघायचंच असेल तर तू आमच्यासोबत चल, कारण हीच वेळ योग्य आहे. तेव्हा मात्र अंजली खूपच घाबरते. इकडे ईश्वरी राकेशला जोर जोरात ढकलून देत असते, त्याच्या पोटात लाता मारते, त्याला चांगली तुडवत असते, पण तिच्यात मात्र तो बाजूला होत नसतो. शेवटी ती दमलेली असते आणि त्याच वेळेला राकेश तिचा हात पकडून तिला जवळ घेण्याचा प्रयत्न करणार, तेवढ्यात मात्र अर्णव त्याचा जोरात गळा आवळतो आणि त्याला जोरात ढकलून देतो.
आणि त्याच वेळेला अर्णवने त्याच्या पोटात त्याला चांगलंच तुडवत लाता मारलेल्या असतात आणि त्याला फरफटत फरफटत त्याने बाहेर आणलेलं असतं. अगदी त्याचा चेहरा लालबुंद केलेला असतो. त्याच वेळेला तिथे अंजली, मामा सगळेजण हजर झालेले असतात. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, हे सर्व काय आहे राकेश, अहो बोला ना, हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच राकेश बोलतो, राणी सरकार बघितलं बघितलं का अर्णव माझ्यासोबत कसा वागतोय ते? राणी सरकार तुम्हीच बघा आता. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, पुरे, आज जे काही केलंस ना ते लज्जास्पद आहे. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बायकोवरती हात टाकायची? हे ऐकताच अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. अंजली मोठ्याने ओरडते, चिंटू अरे काय बोलतोयस तू? तू तुझ्या जिजूंबद्दल बोलतोयस, लाडक्या जिजूंबद्दल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो मी त्याच माणसाबद्दल बोलतोय ज्या माणसाने माझ्या बायकोवरती हात टाकण्याचा प्रयत्न केला. ताई, आजपर्यंत तुला त्रास होईल, तुझ्या बाळाचा विचार करून आम्ही गप्प राहिलो, पण हा तोच निर्लज्ज राकेश आहे ज्याचं ईश्वरीशी लग्न ठरलं होतं, ज्याने ईश्वरीला खोटं सांगितलं होतं की त्याचं लग्न झालं नाही. तेव्हा मात्र अंजली खूपच थरथर कापत असते. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताई मला माफ करा, पण जे सत्य आहे ते तुमच्या समोर आहे. अंजलीताई विश्वास ठेवा. तेव्हा अंजली बोलते, ईश्वरी हे सर्व खरं आहे? त्यावेळेला ईश्वरी बोलते, हो खरं सांगू का अंजलीताई, हा माणूस दिसतो ना त्या लायकीचाच नाही आहे. अंजलीताई तुम्ही या माणसावरती कधीच विश्वास ठेवू नका, कारण हा माणूस खूपच विचित्र आहे आणि मी याला चांगलंच ओळखलंय. तेव्हा मात्र अंजली खूपच घाबरते आणि ईश्वरीला बोलते, ईश्वरी तू काय बोलतेस कळतंय ना तुला? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो अंजलीताई मी काय बोलते ना ते मला चांगलंच समजतंय. अंजलीताई मला खोटं बोलून काय मिळणार आहे आणि मी खोटं बोलून तसंही काय माझं भलं होणार आहे? अंजलीताई माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवून मला बरं वाटेल का? अंजलीताई तुमचा हा नवरा निर्लज्ज आहे आणि आज मात्र त्याने हद्दपार केली. आज मात्र त्याने जे काही करण्याचा प्रयत्न केला ना, जर का अर्णव सर आले नसते तर मला माझ्या अब्रूचे धिंडवडे निघाले असते. तुम्हाला कळतंय का अंजलीताई? त्यावेळेला मात्र अंजलीचा राग अनावर होतो आणि अंजली राकेशच्या सटासट कानाखाली हाणते आणि राकेशला बोलते, निर्लज्ज आहात तुम्ही, निर्लज्ज. तुम्ही असे कसे काय वागू शकता तेच मला कळत नाही. तुमच्यासारख्या माणसाला तर सोडलं नाही पाहिजे. आता मात्र मी गप्प राहणार नाही या. तुम्ही जे वागलात ना त्याची शिक्षा मात्र मी तुम्हाला देणारच.
त्यावेळेला मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जे काही अर्णवने आयत्या वेळेला येऊन जी काही राकेशची अवस्था केली ती तर योग्यच होती, पण आता अंजलीसमोर तर सत्य आलंय. पण अंजली राकेशला कायमचं जेलमध्ये पाठवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.